मारलं काल चेडू.
काय नाव आहे वासराचं? चेंडू नाव आहे का?
हा.
काल कुठं फायनल केलं म्हणले?
कोपरगावला.
कोपरगाव. दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
दोन दात आहे का?
हा माझं लालाच्या शेठ चव्हाण.
नाव काय तुमचं? आज जोड कोण होता पायरा?
हा पेरा सुनील शेठ पोलीस संभाजीनगर पोलीस, संभाजीनगर.
पायरा कोण होता आज? पोलीस. कुठला होता तो? हां. वासराला खुराक काय असतो सध्या?
वासराला काय दूध आणि डाळ डाळ उडीद डाळ.
दूध हां. डाळ डाळ कोणची? हां, चाऱ्यामध्ये?
हा?
चारा चारा काय असतो का
चारामध्ये अं, ह्याचे अं, बाटूक आपले अं, ज्वारीचे बाटूक.
बाटूक. आपलं जेवारीचं हां. दुसरं काय नसतं?
नाही दुसरा काही.
तेवढंच. आणि कधी घेतला होता कोण तुम्ही?
कोंड अं, तीन वर्ष झाली.
कुठून घेतला होता?
अं, डोणगाव.
हं. दोनगावमध्ये काय या पर्यंत कोण घेतला होता का?
हा नाही नाही कोरा हा.
कोरा होता का? कोरा घेतला होता. केवढीची खरेदी होती?
त्याची खरेदी होती पन्नासशे.
आता कितपर्यंत मागणी झाली तरी त्याला?
आता त्याला पंचवीसला मागितलेली.
कुठं मागितलं होता काय तसं काय?
हा, साताऱ्याला
साताराला मागितला होता का? साताराला किती फायनल येतं?
साताऱ्याला दोन फायनल केलेले हा.
तीन फेऱ्यात. हां. आजचा गुलालात मान करी.
काल पण अं, ह्याला फायनल केला आपलं कोपरगावला आणि आज चकुलालाच मानकरी फायनलला
हं. हां हां तिकडे सेकंद काट्यावर पळवला होता का?
हा सेकंडला नाही.
सेकंद काट्यावर सेकंद सेकंदाला नाही पळवला आणखीन तीन फेऱ्यातच पळवला का?
तीन फेऱ्यालाच पळवलेली
शिकवला शिकवला कसा?
अं, घोड्यामध्ये हो.
घोड्यामध्ये का? हां घोडा म्हणजे अं, दोन्ही साईडनं चालवतो हा?
दोन्ही साईड
घरचाच घोडा आहे का
घरचाच घोडा आहे.
किती महिन्याचा असं शिकवायला चालू केला त्याला तरी
त्याला बा दहा बारा महिन्याचा असा
हं. वासरू तयार करायला की नेमकी कष्ट काय करायला लागते लहानपणीपासून
लहानपणीपासून त्याला खायला याला पोट गीट नाही सुटला पाहिजे असं म्हणून त्याचं नियोजन करावं लागतं आणि फेरे घ्यावं लागतं हो
हं. हं. फेरे घ्यावं लागते हां. काय बघून घेतलं त्या टायमाला वासरू तुम्ही?
काय नाही, बघ असं बघितलं त्याला क्वालिटी बघ पटली आम्हाला त्याच्यामुळे घेतलेली त्याला नाही नाही मारत नाही काही नाही
हां. मारतो नाही मारतो का नाही हां. दूध किती असतं तरी त्याला पाच पाच लिटर अं, पाच होतं का?
त्याला का पाच पाच लिटर. दोन
आतापर्यंत कोणत्या कोणत्या बायला संग पळाला तो?
आतापर्यंत सगळ्या मोठ्या बैलामध्ये पळालेले फक्त बकासूर सोडून हो.
बकासूर सोबत का? आज अं, गटाला कोणत्या अं, किती नंबर तासवर होता?
गटाला तीन नंबर सहा नंबर तास.
सहा नंबर. आणि सेमीला गाडी कोणी आणली?
शेमीला तीन नंबर तास. गाडी अं, गाडी आपलं काय नाव आहे?
एक
सेमीमध्ये एक नंबर तास.
किती वेळ सेमीत पळाल दीपक
दीपक ड्रायव्हर संभाजीनगर.
एक एक नंबर अं, तास सेमी.
पहिल्या सेमीत पळाला का
पहिल्या शेमीत एक नंबर तास.
यांनी गाडी आणवली का?
हो मुलाखत घ्या
तुमचं नाव सांगा ना.
दीपक ड्रायव्हर.
हं. आता आज किती गाड्या आणले? गट किती गाड्या पास फायनलला? एवढी एकच आहे का आणखी? एकच राहिली का? कसं वाटतं वासरात स्पीड तळापासून शेवटपर्यंत झेंड का झेंड्यात का तसं काही?
डबल पळणार
डबल पीठ लावतो का पुढल्या रानाला? भविष्य कसं आहे वासराचं एकदम? भविष्य कसं आहे वासराचं पुढली?
भविष्य भविष्य ब्राईटच दोन्ही दूर पब्लिक आतून काही असू द्या चारी गांधी फिट बैल लहानपणा झोपल्यापासनं आजपर्यंत मालकाचा आणि त्याचा स्वभाव एकच शांत स्वभाव पळायला लागला ना नाही नाही कसला शॉट नाही तसला बैल पळायला लागला ना बैलच पळतो असला बैल नाही पळतो.
Bright. हां हं. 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 हां हां मारत वगैरे काही नाही फक्त हं. हं. जात कोणची आहे याची?
मेसू
प्युअर म्हैसूरमध्ये का बेरडमध्ये? थोडा असा फिरवा त्याला.
एवढी भिजा होईल
हा नाही बाद आहे
दादाला कसं आहे?
आता
आदत आहे
आदत आहे का? आतापर्यंत किती मैदानात पळवलेला?
आतापर्यंत पाच मैदान आहे.
पाचवं मैदान आहे का?
फायनल आहे.
हा सलग फायनल आहे.
सलग फायनल आहे.
पाच फायनल झाले.
पाच फायनल एक गोळेगाव झाला तिगडीला झाला त्याच्यानंतर तुर्काबादला अं, आणखी हे
कुठे कुठे झाली फायनल याची? हं. हां. हां.
कर्नाटला एक
आजचं एक.
कन्नड कन्नडला आणि हे पाचवे.
कन्नडला कि किती नंबर झाला याचा?
हा गुलाला ते चौथा तिसरा चौथा तिसरा पाचवा करतो हा
हां एक नंबर नाही आणखीन?
एक नंबर
एक नंबर इथं
तुर्काबादला झाला का? पाय कोणत्या कोणत्या बाहेरात पळा आतापर्यंत बैलात नाव?
आज अं, तीन मैदान पिस्टन बरोबर पळालाय.
हं?
एक मै- तीन मैदान पिस्टन बरोबर पळालाय हा हो आमच्या तिकडचा पिस्टन म्हणून एक बैल पळतो त्याच्यासोबत पळालाय.
पिस्टन बरोबर का तुम्ही तिथलाच आहे पिस्टन हां हां
एक अं, बादशाह म्हणून बैल पळालाय.
हं.
त्या बैलात पण एक फायनल आहे आता चेंडू हिंदकेसरी चेंडू
हं. खुराकाला काय काय असतं याला खुराकाला हां आणि चारा चाऱ्यामध्ये
हा तुला काय काय दूध आहे डाळ आहे भरडा असतो काय सगळं हा, वाळे वैरण हा.
हं.
जेवायचा चारा काही हिरवा चारा ए राणा अं, माझं नाव दीपक ड्रायव्हर.
हां नाव काय तुमचं? हां आणि बैलाचं नाव?
बैलाचं नाव राणा.
मालक कुठले तर?
मालक अं, महाराष्ट्र पोलीस सुनील भाऊ राठोड.
पोलीसमध्ये आहेत का तुम्ही? स जॉबवर आहेत का सध्या? नाद कसा लागला?
काय लहानपणा
प पहिल्यापासूनच नाद आहे का?
हो पहिल्यापासून
पहिल्यापासून ना देत
हं. म्हणजे खानदानी नाद आहे तुमचा याच्या अगोदर कोणचा बैल होता
हो शेतकरी असल्यामुळे
याच्या अगोदर वादळ म्हणून होता आपला याच्या अगोदरच घेतला होता आपण.
हां
आता दोन वाज दोन खोंड आहे आपल्याकडे एक देवा म्हणून आहे.
आता सध्या घरी का
हो गट झाला तपास ते
हां सेकंद गाठीत पळवलेलं आहे याला का नाही
हो सेकंड काट्यात पण नंबर आहे
पळवतो तिथं पण?
हो, आता नाही पळत पण पहिले सेकंड काट्यात पण नंबर आहे बरेच ठिकाणी नंबर आहे
बरेचसे नंबर आहेत घ्यायचे तरी किती नंबर असेल सेकंद काट्यात?
हा, आठ दहा नंबर आहेच ते.
तुम्ही एकट्याच आहेत का भाऊ येत?
हो बंधू आहेत सगळे.
दोन भाऊ आहेत.
हो
हं. खर्च किती घेतो खोंडाला खोंडाला खर्च किती होतो?
बराचसा खर्च आहे.
वाला अजिबात नाही देत. हां. अं, डाळ तुमच्याकडे म्हणजे बैलाची का नाही ना फिटनेस एकदम या भागातले पाहिले तर तुमच्या भागातले म्हणजे फिटनेसमध्ये लय बदल आहे. त्यासाठी म्हणजे मी ज्या आता खुराकवर विचारतो बा खुराक काय देतात तुम्ही चार दूध
दूध राहतं त्याला एका टायमाला सहा सहा लिटर दूध बारा लिटर दूध पितो
सहा सहा लिटर बारा लिटर दूध आणि आणि उडीद डाळ खुराकामध्ये आणखीन.
एका उडीद डाळ.